जय श्रीराम, हर हर महादेव. मित्रांनो नमस्कार, मी तुमचा लाडका तुषार पाटील. आज आहे बरेली ते लखनौ हायवेवरती आणि पुढं या साईडला दिसेल तुम्हाला एक टोल नाका आहे इथून पाचशे मीटर अंतरावरती. आणि इथं एक विश्रामगृह आहे, जे की विश्रामगृहात मी माझा टेंट टाकलेला आहे आणि रात्रभर इथंच झोपलो होतो. खूप जास्त गरमी लागत होती तरी पण आतमध्ये झोपलेलो, वरतं हे टाकलं पण नव्हतं. सो हा आहे हायवे आणि लगेच निघायचं आहे आता आपल्याला, कारण फोनची चार्जिंग आहे चाळीस टक्के. लखनौला म्हणजेच लखनौला पोहोचतो तर लखनौ आज नाही तर अयोध्या पाहू किती किती दूर पोहोचू शकतो. अयोध्या आहे साडेतीनशे आणि लखनौ आहे अडीचशे किलोमीटर. तर काल तर अडीचशे येऊ शकलो आपण, पाण्याच्या थोडा उशीरच झाला, पण आज पाहू किती दूर पोहोचू शकतो ते. सो हा आहे टेंट आणि हे आहे टोल नाका आणि हा आहे लखनौ हायवे. सो इथून ट्राय करतो पुढे जाण्यासाठी. आता इथून लखनौ साडे अयोध्या साडेतीनशे किलोमीटर आहे आणि हा आहे हायवे. सध्या तर कमी वाहतूक आहे, त्या साईडनं खूप जास्ती आहे पण या साईडनं कमी येते. ट्राय करतो लिफ्टसाठी. तर मित्रांनो आता इथून लखनौ जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि अयोध्या पण शंभर किलोमीटर अंतरावर आली आहे. तर या गाडीमध्ये मी आलेलो आहे इथपर्यंत, कमीत कमी दोनशे साठ किलोमीटर या गाडीनं सोडलेलं आहे. म्हणजे इथून लखनौ अजून चाळीस किलोमीटर आहे, तर दोनशे दहा किलोमीटर दोनशे वीस किलोमीटर सोडलेलं आहे. आणि हे सर्व एक महानगर युवा उद्योग व्यापार प्रतिनिधी जे आहे मंडळ बरेलीचं ते आहे आणि निवडणुका आहे तर उद्योग व्यापार प्रतिनिधीच्या, सो तिथं चाललं आहे ते. आणि मला इथपर्यंत सोडलं आणि मागं पण फोन चार्जिंग नव्हता म्हणून दाखवू नाही शकलो. मागं हॉटेलमध्ये थांबलो होतो आम्ही, तिथं जेवण केलं आणि आता हे चाललंय पुढं. सो मला पुढं इटौसा नावाचं एक गाव आहे, तिथं थांबायचं आहे आणि तिथून मग पुढच्यासाठी लिफ्ट पाहायची आहे. सो इकडं पण खूप जास्त क्लाउडी वातावरण आहे आणि पाऊस पण आलेला आहे आता जवळपास एक तासा अगोदर. इकडं पाहू शकता तुम्ही पण पाणीच पाणी आहे. मित्रांनो हा पूल आहे, हा सरळ चालला आहे हा हायवे लखनौसाठी आणि वरतून पण अयोध्या जाता येत होता, पण तो तो हायवे सिटीमध्ये जाऊन लखनौमधून तिथून अयोध्यासाठी जाणार होता. सो सिटीमधून माहिती आहे का काय आहे, लिफ्ट नाही भेटत, कारण आगे वाला रोकेगा तो पीछे वाला ठोकेगा.
बात तो सही है.
सो असा काही सिस्टम असतं म्हणून सिटीमध्ये लिफ्ट नाही मागत. सो वन वे आहे हा. इथून पाहतो लिफ्ट, दोन गाव आहेत तीस तीस किंवा पन्नास किंवा सत्तर किलोमीटर अंतरावर आणि त्या दोन गावानंतर अयोध्यासाठी सरळ सरळ हायवे जातो. पाहू आता. आणि थोडा ऊन तर नाही आहे पण आभाळच आभाळ आहे. आणि त्यांनी सोडलं चांगले, खूप चांगले, एकदम फ्रेंडली होते ते लोक. जे की एक समिती आहे त्यांची, I think व्यापार व्यापार काहीतरी व्यापार असं काहीतरी त्यांची एक समिती आहे, तिची निवडणूक आहे. सहा खूप जास्त ट्रॅफिक लागलेला आहे इथं, या मागच्या साईडनं पण आहे आणि पुढं पण आहे. आणि ट्रेन येणार आहे आता जस्ट. कलाकार माणसं आहेत पहा बरं, कलाचं प्रदर्शन करताना. ट्रेन यासाठी फाटक पण बंद झाले, पण हे यांची कला अवगत आहे यांना, कुठून कुठून जायचं कुठून नाही. मित्रांनो, हे एक भावाचं दुकान आहे आणि या भावाने फ्रुटी आणि हे दिले, एक थम्सअप आणि ते. तर मित्रांनो, मी बस जस्ट रस्त्याने चाललो होतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि इटोजा नावाच्या गावात एक भारत गॅसचं एक रेस्टॉरंट आहे आणि साईडलाच भारत गॅस एजन्सी आहे. सो इथं मला या दादांनी थांबवलं होतं आणि दादांनी खूप मदत केली, तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिला. आणि हे अन्न आहे या इच्छेच. सो हे एक मोठंसं त्यांचं एक रेस्टॉरंट साई टाईप आहे. आणि दादांनी थम्सअप आणि आपल्याला एक चिप्सचा पुडा ऑफर केला होता. सो ते मी आता बस जस्ट ना नाश्ता केलेला आहे आणि पुढं जायचं ठरवलेलं आहे. सो त्यांचा खूप खूप मनापासून आभार आणि मदतीसाठी. असेच राम भक्तांची मदत करत राहा आणि प्रभू श्रीरामांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि देत राहील पुढं पण. सो धन्यवाद त्यांचा, खूप खूप आभार आपका. ठीक आहे, एक बार फिर से धन्यवाद. निका अनुभव म्हणजे असा माझा, केदारनाथ यात्रा असो की कोणतीही यात्रा असो, एक जसं मी आता अयोध्येला चाललो आहे, तुमचं परत एकदा स्वागत आहे अयोध्या यात्रेत. हां, जसं मी अयोध्येला चाललेलो आहे, सो भारत तुम्ही एकदा तरी घराच्या बाहेर निघा आणि भारत यात्रा म्हणजे भारत ट्रॅव्हल करायसाठी निघा. काही ना काही तुमच्यासोबत नवीन विशेष होईल आणि तुम्हाला या भारताचा अनुभव पुस्तकात नाही तर रिअलीमध्ये म्हणजे अनुभव करता येईल. मी आता आहे उत्तर प्रदेशमध्ये, इथून अयोध्या आहे जवळपास एकशे तीस किलोमीटर अंतरावर. आणि हे एक देवा नावाचा जनपद आहे, जनपद म्हणजे तालुका. आणि इथं जवळपास चाललो असेल मी दोन तीन किलोमीटर. सो मला नाही नव्हतं माहीत की इथं पण यांना लिफ्ट वाचता येत येणार नाही म्हणून, लिफ्ट प्लीज पण इथच्या जनसंख्येला वाचता येणार नाही म्हणून. सो एक अ, माणूस आला माझ्यापाशी, माझ्याच वयाचा पोरगं होतं. सो म्हणे, ये क्या कर रहे हो भाई, ये क्या कर रहे हो, हमें समझ में नहीं आ रहा है, क्या लिखा है ऐसा तसं. मी म्हटलं शिकलेला असेल चांगला, कपडे गिपडे चांगले घालून होता. मी म्हटलं शिकलेला असेल. क्यों भाई, बोला आपको पढ़ते नहीं आ रहा है ये? नहीं भाई, बोले भाई आप क्या कर रहे हो, जाओ यहाँ से, असं तसं. बरं बरं ठीक आहे. मग मला एकानं लिफ्ट दिली, तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या पन्नास टक्के जनतेला वाचता येत नाही म्हणून, लिहिता येत नाही म्हणून. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये असे काही गावं आहे, असे काही नाही, खूप सारे गावं आहे की तिथच्या जनतेला वाचता लिहिता येत नाही, म्हणजे अनपढ असल्यासारखं. आणि ते पण माझ्यासारखे, माझ्या वयाचे पोरं, आणि ते पण दिसायला खूप चांगले आणि घरचे, चांगल्या घरचे. सो मग काय झालं, तो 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 मला खूप काही बोलला, पण माझा मूड नाही अपसेट झाला. का तुम्ही एक विचार करा की समजा तुमच्यापाशी शहाऐंशी हजार चारशे पैसे आहे, शहाऐंशी हजार चारशे रुपये आहे आणि त्यामधले फक्त दहा रुपये जर हरवले तर तुम्ही छ्यां शहाऐंशी हजार तीनशे नव्वद रुपयाच्या मागं लागता की दहा रुपयाच्या मागं लागता? म्हणजे ऑलरेडी तुम्ही फक्त ते जितके तुमच्यापाशी पैसे राहिले आहे शहाऐंशी हजार तीनशे नव्वद, तुम्ही त्याच्या मागं लागाल, दहा रुपयाच्या मागं नाही लागाल. समजा तुमचे दहा रुपये कोणत्या चोरांना चोरून जरी नेले तर तुम्ही दहा रुपये गेले म्हणून समजसाल. पण दिवसात शहाऐंशी हजार चारशे सेकंद असतात आणि त्या सेकंदामधले जर दहा सेकंद कोणी जर आपले खराब केले तर अख्खे शहाऐंशी हजार तीनशे नव्वद सेकंद आपण खराब नाही करू शकत, पूर्ण दिवस खराब नाही करू शकत. तसा तो तो मुलगा जितका मला बोलला त्यामुळं माझा काही होणार नाही आहे. तो दहा सेकंद एकदम गेले म्हणून मी समजेल. दहा जसे दहा रुपये आपण शहाऐंशी हजार तीनशे नव्वद रुपयामधले दहा रुपये गेले म्हणून समजतो, तसे ते दहा सेकंद माझे फालतू वेस्ट गेले म्हणून समजतो मी. हो, हे आहे स्टेशन आणि या भावाने आपल्याला सोडलं आहे स्टेशनपर्यंत. आणि ही टेंट सिटी आहे, काय माहिती अंदर झोपायची व्यवस्था कशी आहे तर काय. आणि हे आहे अयोध्या स्टेशन. स्टेशन पण कम मस्त बनवलं आहे, मंदिराचं स्वरूप दिलं आहे स्टेशनला, पाहू शकता तुम्ही. अजून पण कन्स्ट्रक्शन चालू आहे स्टेशनवरती, खूप काही सुविधा उपलब्ध होणार आहेत.
सो आता अगोदर तर झोपायची सोय करायची आहे. व्हिडिओमध्ये पाहिलं होतं मी की टेंट सिटीमध्ये एकदम आरामात झोपायची सोय होते म्हणून, पण या टेंट सिटीमध्ये तर मला कचरा दिसला. तिकडून तिकडल्या साईडने जेव्हा गेलो मी, खिडक्या आहे ना, खिडक्या खिडक्यातून कचरा पडलेला दिसला. पण पाहू आता, म्हणजे आहे तर सहीच म्हणा, पाणी गिणी गेलेलं आहे, पण बॅग हे ते सर्व काही आहे ना आपल्यापाशी, तर ते सेफ असलं पाहिजे. त्यासाठी नाही का काहीतरी पाहावं लागेल अगोदर. यार खूप जास्त पाणी आहे. ओ भाई कचरा पण आहे. म्हणजे बनवलं तर सही आहे, पण ना व्यवस्था नाही आहे असं मला वाटते. पूर्ण पाणी इकडं तिकडं, व्यवस्था चार्जिंगची आहे, पण झोपायची व्यवस्था खूप जास्त घाणेरडी आहे. म्हणजे इकडं तिकडं पाणी पडलेलं आहे आणि कचरा झालेला आहे. गौमाता अंदर बसून आहे आरामात पंख्याची हवा घेत. सर्व पंखे पण चालू आहे, पण बसायची व्यवस्था आहे फक्त, झोपायची व्यवस्था नाही आहे असं मला वाटते, कारण पूर्ण कचरा पडलेला आहे याच्यातनी. म्हणजे दोन तीन महिने अगोदर चालू होती सुरळीत, पण आता खूप जास्त व्यवस्था बिघडली आहे इथची. पाहू शकता कचरा आहे, पाणी आहे. आजच काल कालपासून पाणी चालू झालं इकडं. सो पाणी आहे, कचरा तर लय भारी प्रमाणात झाला इथं. याची व्यवस्था करण्यात येत नाही आहे, ती केली पाहिजे. आणि सहयोग जे होतं, क्या मैं आपके आपकी सहायता कर सकता हूँ, मे I help you, हे पण यांचं पण केंद्र बंद आहे, पाहू शकता कोणीच नाही आहे इथं, फुल टू खाली आहे. पण हे मस्त झालं, मला हे स्टेशन पाहूनच आनंद झाला की मंदिराचं स्वरूप दिलं आहे स्टेशनला, लय भारी वाटलं. सो भेटूया अजून पुढं काही नवीन एक्सपिरियन्ससोबत, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. मी तुमचा लाडका आणि आवडता तुषार पाटील. भेटूया पुन्हा एकदा नवीन एक्सपिरियन्ससोबत, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. धन्यवाद.